आमटीत आमटी Golyanchi Amti. एकदा करून तर पहा ही पारंपरिक रेसिपी मधुरा संगती.
आ क्या बात आहे.
सो हा टोमॅटो जर आपण वांग भाज भाजताना जी जाळी घेतो किंवा पापड भाजताना त्याच्यावर आधी ते टोमॅटो भाजून घेतले आणि मग नंतर त्याची ग्रेव्ही केली तर त्या टोमॅटोचा लाल चुटुकदार रंग तसाच्या तसा त्या रेसिपीत उतरतो.
नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, सुरुवात आपण पारंपरिक पदार्थांपासून करतो. यामागचा मुख्य हेतू हाच आहे की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अशी एक व्यक्ती आणि असा एक पदार्थ असतो की तो पदार्थ फक्त तीच व्यक्ती बनवायची आणि त्याच व्यक्तीला माहिती असायचा आणि तसा पदार्थ कोणालाच माहिती नाही. तर या एका सिरीजमार्फत हा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की हे पदार्थ आपल्याकडे असे छान छान गेस्ट येतात त्यांच्यामार्फत आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावेत. तर अशाच आज आपल्यासोबत आहेत सानिकाजी. सानिकाजी, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार मधुराताई.
आज आपण काय बनवतोय?
ओके, आज आपण Golyanchi Amti ही पारंपरिक रेसिपी बनवतो आहे, जी माझ्या आजीची रेसिपी आहे. पारंपरिक ह्याच्यासाठी की पूर्वी कोणी गेस्ट यायचा असला तर ही रेसिपी प्रामुख्याने बनवली जायची आणि बिना कांदा लसणाची नारळाच्या दुधातली ही रेसिपी आहे आणि म्हणून ही पारंपरिक Golyachi Amti ही रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते.
ओ येस. आणि हो, म्हणजे पारंपरिक म्हणजे जे आपण म्हणतो जनरली Golyachi Amti खातो तर ते रसरशीत लाल रश्यात ते असते.
अगदी.
ही नारळाच्या दुधातली आहे, अगदी वेगळी आहे. तर पारंपरिक पदार्थ आपण परंपरेनुसार उखाणा घेऊनच या एपिसोडची सुरुवात करतो, पण आपल्या किचनमध्ये आपण पदार्थाचं नाव त्या उखाण्यामध्ये मिरवतो आणि त्यामध्ये त्या पदार्थाचं नाव आलं पाहिजे.
ओके. ओके.
तर आज काय उखाणा घ्याल?
आमटीत आमटी Golyanchi Amti. एकदा करून तर पहा ही पारंपरिक रेसिपी मधुरा संगती.
आ क्या बात आहे. <laughs> पण आपण आज शिकतोय हे सानिका संगतीच. <laughs> चालेल, सुरू करूयात.
Thank you so much. अगदी. मी इथे हे एक कप बेसन घेते आहे. यामध्ये एक पाच सहा मिरचीचे तुकडे आणि एक छोटा बुटूक चिंच असं मी खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतलेलं आहे, चांगलं चेचून घेतलेलं आहे. तर हा एक चमचा खरडा याच्यात घातलेला आहे.
आणि अगदीच खलबत्ता नसेल, मिक्सरला फिरवलं तरी काही हरकत नाही. <laughs>
त्याच्यानंतर थोडंसं धने जिरे पावडर आपण घालूया.
धनेपूड आहे.
ही जिरेपूड घालती आहे. त्याच्यानंतर थोडंसं हळद घालूयात एक अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ घालूयात.
आणि आता हे छान मिक्स करून ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
पाणी घालायचं आहे.
ह्याच्यासाठी थोडंसं पाणी लागेल. मी आधी मिक्स करते
पाणी अगदी बेताने घालायचं कारण बेसन आहे. बेसन पटकन एकसंध होतं म्हणजे पाणी खूप कमी लागतं.
आणि घट्ट गोळाच भिजवायचा आहे आपल्याला.
घट्ट, बरोबर. म्हणजे किती मजा आहे ना या पदार्थांची. Golyanchi Amti जवळपास महाराष्ट्रात सगळीकडे होते, पण ही कोकणातली Golyanchi Amti आहे ती पारंपरिक आहे आणि ब मला असं वाटतं की जवळपास आता विस्मरणात गेलेला पदार्थ आहे.
अक्षरशः म्हणजे माझी आजी बनवायची आणि मला ही रेसिपी रिकलेक्ट करायला खूप दिवस मी विचार करत होते की कशी बनवत होती ती.
सो आपला हाच एक हेतू आहे की जर तुम्ही पण कधी लहान असताना ही खाल्ली असेल आणि आठवत नसेल की कृती काय आहे, तर आता ही कृती तुमच्यासाठी आहे. आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी पण नक्की करून बघा.
थोडासा तेलाचा हात मी इथे घेते आहे.
येस, बे कारण बेसन आहे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता हा गोळा इथे रेडी झालेला आहे माझा भिजवून. हाताला थोडंसं तेल लावूयात आपण, म्हणजे परत तो चिकटणार नाही. अगदी किंचित एक थेंब. आणि मग आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला, अगदी अंगूर मलईचे असतात तसे, कारण खूप मोठे गोळे केले की ते अजून फुगतात आणि मग ते छान आतपर्यंत ते मुरत नाही त्याचा रस.
म्हणजे किती साधी रेसिपी आहे, अगदी हाताखालचं साहित्य आहे. आता
अगदी हे अशा पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आता इथे आम्ही कढईत तेल गरम करायला घेतलेलं आहे. आपल्याला छान अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. सो तेल गरम झालं आहे बऱ्यापैकी. आता मी ह्याच्यात मोहरी घालते.
मोहरी छान तडतडली की पुढेही जाऊयात आपण. मोहरी व्यवस्थित तडतडतीये, फुटली आहे छान, की आता यामध्ये घालूयात.
त्यामध्ये घालूयात जिरं,
जिरंही मस्त फुललं पाहिजे अर्थात मोहरीसोबत.
मग घालूयात सुकी लाल मिरची.
सुकी लाल मिरची.
थोडीच घातली आहे मी, कारण ऑलरेडी ह्याच्यात आपण तो खरडा घातलेला आहे. हळद
वा,
आणि सगळ्यात शेवटी मी हिंग घालते. त्या हिंगाचा वास खूप छान येतो कारण.
म्हणजे इतकी खमंग अशी फोडणी बसली ना, ती फोडणी खमंग बसली की पदार्थ तो रुचकर होतोच. आता यामध्ये पाणी घालूया.
हो, आता ह्यामध्ये उकळलेलं पाणी घालतोय आपण.
गरम पाणीच घालायचं.
पाण्याला आता थोडीशी उकळी आली की मग आपण गोळे सोडूयात. चवीपुरतं मीठ घालतीये.
क्या बात है! इतकं सुंदर दिसतंय ना ते आणि सात्विक फोडणी आपण म्हणतो की नाही तशी परफेक्ट फोडणी झालेली आहे.
आता इथे पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. ह्याच्यात आता मी हे गोळे सोडते एक एक करून.
म्हणजे माझं अ, उद्देश हा आहे की पारंपरिक पदार्थ तुमच्यापर्यंत पोचवायचा, पण खरंच ते तुमच्यापर्यंत पोचायच्या आधी माझ्याकडे पोचतात त्याचा मला जास्त आनंद होतो. कारण असं तव्यावरचं मला ताटात घेऊन खाता येतं, म्हणजे अक्षरशः वरपता येतं.
आता हे गोळे मी या आपल्या उकळत्या पाण्यात सोडलेले आहेत. तर आता हे आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायला लागतील. त्यासाठी मी इथे हे झाकण ठेवते. एक पाच ते सात मिनिटात हे गोळे छान शिजतील आणि फुगतील. तोपर्यंत थोडं थांबूया.
आणि इतकी मस्त फोडणी बसली आणि ते इतकं सुंदर दिसतंय ना, क्या बात आहे. आपले गोळे शिजतात तोवर तर गप्पा तर आपण मारूच यात, पण एक सुगरणीचा सल्ला म्हणून आम्ही एक सेगमेंट ठेवला आहे प्रत्येक एपिसोडमध्ये. तर आमच्या सुगरणींसोबत तुम्ही काय टिप्स शेअर कराल किचन रिलेटेड?
एक अगदी साधी सोपी टीप आहे खरं तर. कुठलाही ग्रेव्ही करताना किंवा मिसळ मसाला करताना टोमॅटोचा वापर तर आपण करतोच. सो हा टोमॅटो जर आपण वांगं भाज भाजताना जी जाळी घेतो किंवा पापड भाजताना त्याच्यावर आधी ते टोमॅटो भाजून घेतले आणि मग नंतर त्याची ग्रेव्ही केली तर त्या टोमॅटोचा लाल चुटुकदार रंग तसाच्या तसा त्या रेसिपीत उतरतो.
हो, म्हणजे त्याचा तो लाल नैसर्गिक रंग डायल्यूट नाही होत.
सो अजिबात नाही. आणि ते सालासकटच तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे त्याचं साल काढायचीही गरज नाही आहे. म्हणजे ते सगळं सत्वही पोटात जातं आणि रंग अतिशय लाले लाल मिळतो आपल्याला.
क्या बात आहे. <laughs> अरे माझ्या ड्रेससारखा रंग राहणार. तुम्ही कुठलीही टोमॅटोची प्युरी करा, फक्त त्याआधी भाजून घ्या टोमॅटो.
करेक्ट. आता हे गोळे छान शिजलेले आहेत. आपण हवं तर एक टूथपिकच्या साहाय्याने बघूयात.
वा, येस.
आतपर्यंत
साधा आहे पण त्याचा इतका खमंग सुवास दरवळला आणि टूथपिक आतपर्यंत गेली आणि त्याला काहीच चिकटलं नाही, याचा अर्थ ते झालं.
काही चिकटलेलं नाही, शिजलेले.
बहारदार जे म्हणतो ना तसा अगदी हा पदार्थ दिसतोय. क्या बात आहे.
मस्त. आता इथे गोळे शिजून तयार आहेत आणि आता आपण यात अर्धा वाटी नारळाच्या चवाचा हे दूध तयार केलेलं आहे. तर हे नारळाचं दूध आपण इथे मिक्स करूयात.
याने ना एकतर चवही खूप छान येते नारळाच्या दुधाने आणि रंगही सुरेख येतो आणि ते टेक्स्चर जे म्हणतो दाटसर तेही परफेक्ट येतं. आणखी घालूयात?
घालूयात, मला वाटतं हे सगळंच घालूयात.
हो चालेल.
छान मर्ज होतील गोळे पण त्याच्यात. आणि खूप उकळायचं नाही आहे हे, पण थोडंसं एक उकळी आल्यानंतर चवीपुरती साखर घालून झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी मुरू देत. मस्त उकळी आलेली आहे ह्याला. थोडंसं हलवून घेते हे मी आता. हे खूप उकळवायचं नाही कारण नारळाचं दूध आहे, ते फाटायची शक्यता असते. ह्याच्यात थोडीशी चवीपुरती साखर घालूयात चव बॅलन्स होण्यासाठी चिमूटभर. आणि वरून कोथिंबीर आवडीप्रमाणे.
इतकं सुंदर दिसतंय ना ते. आहा!
आणि आता थोडं एक दोन मिनटं आपण हे मुरायला ठेवून देऊयात झाकण. तुम्ही आता बघू शकता इथे चांगली उकळी आलेली आहे आणि अशा पद्धतीने ही Golyanchi Amti आपली तयार झालेली आहे.
वाह! तयार आहे. क्या बात है! मस्त. आणि ही कशी खाऊ शकतो? कशासोबत?
पोळी किंवा नुसती सुद्धा खाऊ शकतो. म्हणजे खरं तर आम्ही नुसती अशी घेऊन खातो, इतकी पौष्टिक आणि इतकी छान आहे.
बरोबर.
तर पोळी सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा नुसती सुद्धा खाऊ शकता, भातावर सुद्धा घेऊ शकतो आपण.
येस, येस. किंवा मग भातावर पण अ, आणि माझा आजचा मेनू मला काही बनवायची गरज नाहीये. मला माहिती आहे आज मला काय-काय खायला मिळणार आहे.
<laughs>
सो सानिकाजी, खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही इथे येऊन आपला हा इतका सुंदर पारंपरिक पदार्थ आपल्या सगळ्या व्ह्युअर्ससोबत शेअर केला.
Thank you.
तरी ते हा एक छोटासा प्रयत्न आहे. तीनशे पासष्ट आपले पारंपरिक पदार्थ आहेत.
ओ
न्याहारीचे आहेत, कदम आहे किंवा बोटवे आहेत, अ, धोडक आहेत, जे पदार्थांची नावं कधी कोणी ऐकली नाही. त्यामुळे या तीनशे पासष्ट पदार्थांची कृती आहे आणि त्यासोबत फोटोही आहेत. सो छोटासा प्रयत्न आहे की जे विस्मरणात गेलेले पदार्थ पोचावेत पुस्तकाच्या माध्यमातून.
अरे thank you so much Madhuraji. आणि मी खरंच तुमची खूप मोठी फॅन आहे आणि आज तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल मी पण खूप आभारी आहे तुमची.
Thank you. Thank you.
Thank you so much.
बहारदार अशी आपली Golyanchi Amti बनवून तयार आहे. अगदी वेगळा पदार्थ आहे, पण अतिशय रुचकर आहे. पुन्हा एकदा सानिकाजी खूप मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
खुश रहा, खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.